मौद्याचा महाराजा विराजमान. मौदा येथील सामाजिक कार्यकर्ते मोरेश्वर सोरते मित्र परिवारातर्फे मौदा येथे गणेश उत्सवाच्या निमित्त भव्य गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. या उत्सवाला मौदा तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन मोरेश्वर सोरते यांनी केलं आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
सर्वप्रथम पूर्ण मौदा तालुकावासियांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, गणेश उत्सवाची अ, जी रूपरेषा आहे ती अशा प्रकारे आहे की गणपती बाप्पा हे पूर्ण देशात एकतेचे प्रतीक आहे. असा कुठलाही जाती, कोणता धर्म नाही की गणपती बाप्पांना मानत नाही. आणि त्याच उद्देशातून आपल्याला वाटलं की बुवा मौद्यासारख्या एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये अ, गणपती बाप्पांचं सार्वजनिक स्वरूपाचं एक स्थान असावं. त्या माध्यमातून या ठिकाणी गणपती बाप्पाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि मी याच माध्यमातून सर्वांना विनंतीसुद्धा करेल पूर्ण मौदा तालुकावासियांना की मौद्याच्या महाराजा नावानी वृंदावन लॉन इथे गणपती बाप्पांचं स्थापना झालेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि आज सायंकाळी हलवापुरी चण्याचं सुद्धा महाप्रसादाचं वितरण आहे. आपण सर्वांनी याचा सुद्धा लाभ घ्यावा. धन्यवाद.